नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. बघू शकता लोकेशन. आज आलो होतो शिकारीला. ही आपली नाव इथं ठेवली होती, नाव काढून घेऊ. खूप थंडी पण वाजून राहिली. जाळी टाकलेली आहे तिकडे मध्ये पाण्यामध्ये. सहा बोटी, सात बोटी. बघू शिकार झाली की नाही, मच्छी माशी लागली की नाही. तर शिकार जर लागलेली असेल तर दाखवू तुम्हाला व्हिडिओमध्ये. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. कोणाला जर नाव शिकण्याची इच्छा असेल तर कमेंट करा, आपण शिकवू त्याला नाव. इथं एक जाळं आहे मित्रांनो आपलं, आणि हे काय मागं आपल्या दिसतंय तुम्हाला प्लास्टर. आधी हे बघून घेऊ, नंतर मागं बघू. एक लागलेली मित्रांनो, बघू शकता, किलोभरची साईज आहे. सुरुवातच झाली या जाळ्याला. त्या जाळ्याला काहीच नाही निघलं, या जाळ्याला शिकार झालेली मित्रांनो. एक सुरुवातच, अजून बरंच राहिलं बघायचं. पुढं जर लागली तर पुन्हा दाखवू. कंटिन्यू राहा मित्रांनो व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब बी करा. हिला काढून घेऊ आता, खाऱ्यामध्ये टाकू आपले. अजून एक मिळालेली मित्रांनो, बघू शकता, तीच साईज आहे, किलोभर साईज आहे मित्रांनो ही. इथून एकच बघितलं मी मित्रांनो, 100 फुटापर्यंत बघितलं असेल. अजून बरंच राहिलं बघायचं, काढून घेऊ हिला मित्रांनो. हे आहे मित्रांनो, आज झाली शिकार, बघू शकता तुम्ही. किलोभर साईज आहे, ही थोडी कमी आहे. चार नग लागलेले आहेत मित्रांनो आज, पण खूप मोठी साईज आहे, 1 किलोभर साईज आहे. 1, 2, 3, 4, 4 नग लागलेत मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब बी करा. धन्यवाद मित्रांनो.